गोष्टीचं नाव आहे साहसी पिंकी. चिंकी आणि पिंकी नावाच्या दोन माशा होत्या. त्या खूप गोड होत्या. सकाळी उठल्यावर छान बागेतल्या फुलांवर त्या उड्या मारायच्या आणि झाडावरची भरपूर फळे खायच्या. असे दिवसभर फिरून झाले की रात्री घरी परत यायच्या. एकदा चिंकी आणि पिंकी नेहमीप्रमाणे सकाळी फिरायला निघाल्या. चिंकी पिंकीला म्हणाली, पिंकी बघ ना ग, किती सुंदर फुले आहेत. आज आपण या फुलांवर बसून खेळूया. पिंकी म्हणाली, हो तर, आज आपण खूप मज्जा करू. चिंकी आणि पिंकी फुलांवर खूप खेळू लागली. खूप वेळ खेळल्यामुळे त्यांना खूप भूक लागली. आता काय बरं खाऊ खायचा म्हणून त्या इकडे तिकडे खाऊ शोधू लागल्या. उडता उडता त्या एका घरात पोहोचल्या. तिकडे छान छान जेवण केले होते. ते बघून चिंकी आणि पिंकीला मात्र खूप आनंद झाला. वरण, भात, तूप आणि गरम गरम जिलबी बघून त्यांच्या तोंडाला खूप पाणी सुटले. आता यातले सगळ्यात आधी काय खायचे बरं? चिंकी म्हणाली, मी वरण भात आणि तूप खाणार. पिंकी म्हणाली, मी पण तेच खाणार. दोघींनीही वरण भात खाल्ला आणि आता तूप खायला म्हणून तुपावर जाऊन बसल्या. चिंकी आणि पिंकीने भरपूर तूप खाल्ले, पण खाता खाता त्या दोघी तुपात अडकल्या. चिंकी म्हणाली, पिंकी आपण या घट्ट तुपात अडकलो ग. पिंकी म्हणाली, हो ना, मला तर माझे पाय पण हलवता येत नाहीयेत. चिंकी म्हणाली, आता आपण या तुपातच अडकून बसणार आणि मरून जाणार. पण पिंकी मात्र धीट होती. पिंकी म्हणाली, नाही नाही, आपण प्रयत्न तर करू. आपण अशी हार नाहीये मानायची. चल, या तुपातून बाहेर निघण्याचा प्रयत्न कर. तू तुझे पाय आणि पंख पटपट हलव. पण चिंकी इतकी घाबरली की तिचे घाबरून पायच हलेना.
पिंकी मात्र जोरात पाय हलवायला लागली. या तुपातून आपल्याला बाहेर कसे पडता येईल ह्याचा ती विचार करू लागली. चिंकी मात्र आता आपण ह्या तुपात अडकलो या विचारानेच खूप घाबरली आणि हात पाय न हलवता तशीच बसून राहिली. पिंकी मात्र आपले पंख आणि पाय दोन्ही हलवू लागली आणि हळूहळू तुपाच्या डब्याच्या कड्याला कशीबशी येऊन पोचली. चिंकी मात्र अजूनही रडत होती, पण पिंकी मात्र प्रयत्न करून डब्याच्या टोकावर येऊन बसली. थोड्याच वेळात पिंकीच्या पंखावरचे तूप उन्हामुळे वितळले आणि पिंकीचे पंख हलके झाले. मग काय, पिंकी भुरकन उडून गेली आणि चिंकी मात्र तुपातच अडकून राहिली. मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो? प्रयत्न करणाऱ्यांची कधीही हार होत नाही.